नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील या 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता उर्वरित 75% पीक विमा व खरीप हंगाम 2023चा पीक विमा मिळवण्याकरिता एक मोठी मदत होणार आहे. कारण की मित्रांनो, या 10 जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते 10 जिल्हे कोणते आहेत, त्या 10 जिल्ह्यातील तालुका आहे व गावनिहाय अंतिम आणेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि एकंदरीत बुलढाणा जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे आता या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा पीक विमा मिळवण्याकरिता मोठी मदत होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत खरीप हंगाम 2023चा 25% अग्रिम पीक विमा व उर्वरित 75% जर पीक विमा मिळालेला नसेल तर असा 100% पीक विमा एकंदरीत एकदाच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. यामध्ये दुसरा जिल्हा आहे बुलढाणा, यामध्ये दुसरा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील जे काही 52 महसूल मंडळामध्ये जे काही खरीप हंगाम 2023चा पीक विमा जे होता ते ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता त्या शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे, कारण की जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. यामध्ये तिसरा जिल्हा परभणी आणि परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 128 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे आहे. गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे आहे. पूर्णा तालुक्यातील 94 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, पालम तालुक्यातील 80 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, पाथरी तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची अंतिम आणेवारी 48.15 पैसे, मानवत तालुक्यातील 53 गावाची अंतिम आणेवारी 48.13 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे, जिंतूर तालुक्यातील 169 गावाची अंतिम आणेवारी 48.90 पैसे. याचबरोबर लातूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 48.06 पैसे, औसा तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, रेणापूर तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे आहे. उदगीर तालुक्यातील 99 गावाची अंतिम आणेवारी 43 पैसे, जळकोट तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अहमदपूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, चाकूर तालुक्यातील 85 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, निलंगा तालुक्यातील 162 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, देवणी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील 48 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे काढण्यात आलेले आहे. जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील 151 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, बदनापूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 45.97 पैसे, भोकरदन तालुक्यातील 157 गावाची अंतिम आणेवारी 44.24 पैसे, जाफराबाद तालुक्यातील 101 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे, परतूर तालुक्यातील 97 गावातील अंतिम आणेवारी 47.08 पैसे. मंठा तालुक्यातील 117 गावाची अंतिम आणेवारी 46.43 पैसे. अंबड तालुक्यातील 138 गावाची अंतिम आणेवारी 49.09 पैसे. घनसावंगी तालुक्यातील 118 गावाची अंतिम आणेवारी 48.48 पैसे काढण्यात आलेली आहे. एकंदरीत जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता खरीप हंगाम 2023चा 75% व 25% अग्रिमचा विमा ज्या शेतकऱ्यांना मिळाला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या अंतिम आणेवारीमुळे जमा होणार आहे. एकंदरीत आता शेतकरी मित्रांनो, आपण संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 154 गावाची अंतिम आणेवारी 47.35 पैसे. पैठण तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 46.71 पैसे. फुलंब्री तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. वैजापूर तालुक्यातील 164 गावाची अंतिम आणेवारी 43.15 पैसे. गंगापूर तालुक्यातील 222 गावाची अंतिम आणेवारी 45.92 पैसे. खुलताबाद तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. सिल्लोड तालुक्यातील 132 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. कन्नड तालुक्यातील 202 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. सोयगाव तालुक्यातील 84 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 230 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे. आष्टी तालुक्यातील 177 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. पाटोदा तालुक्यातील 107 गावाची अंतिम आणेवारी 47.48 पैसे. वडवणी तालुक्यातील 49 गावाची अंतिम आणेवारी 47.10 पैसे. शिरूर कासार तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 45.26 पैसे. गेवराई तालुक्यातील 192 गावाची अंतिम आणेवारी 47.64 पैसे. अंबेजोगाई तालुक्यातील 106 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. केज तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 47.37 पैसे. माजलगाव तालुक्यातील 116 गावाची अंतिम आणेवारी 46.71 पैसे. धारूर तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 45.03 पैसे आणि परळी वैजनाथ तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 47.50 पैसे. एकंदरीत बीड जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. उमरगा तालुक्यातील 96 गावाची अंतिम आणेवारी 48.30 पैसे. लोहारा तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. भूम तालुक्यातील 93 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. परांडा तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. कळंब तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे आणि वाशी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. एकंदरीत <clears throat> Dharashiv जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील 88 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अर्धापूर तालुक्यातील 64 गावांची अंतिम आणेवारी 48.33 पैसे, कंधार तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, लोहा तालुक्यातील 127 गावाची अंतिम आणेवारी 46, भोकर तालुक्यातील 77 गावाची अंतिम आणेवारी 48, याचबरोबर मुदखेड तालुक्यातील 55 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, हदगाव तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, हिमायतनगर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, याचबरोबर किनवट तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 47.60 पैसे, माहूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, देगलूर तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, मुखेड तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, बिलोली तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, नायगाव तालुक्यातील 89 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, धर्माबाद तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, याचबरोबर उमरी तालुक्यातील 62 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे काढण्यात आलेले. एकंदरीत नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा 311 कोटी रुपयांचा सध्या वाटप सुरू आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता उर्वरित 75% सुद्धा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मार्च महिना किंवा एप्रिल महिन्यामध्ये क्रेडिट होणार आहे. यामध्ये आता 10वा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49.25 पैसे, सेनगाव तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 49.53 पैसे, कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची अंतिम आणेवारी 44.89 पैसे, वसमत तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे आणि औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 47.70 पैसे काढण्यात आलेले. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील हे 8 जिल्हे व याचबरोबर बुलढाणा व वाशिम हे 2 जिल्हे, एकंदरीत या 10 जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी विविध या 10 जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण जी काही अंतिम आणेवारी आहे 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा पीक विमा मिळवण्याकरिता मोठी मदत होणार आहे. याचबरोबर या शेतकरी बांधवांना पुनर्गठनाचा सुद्धा लाभ होणार आहे. शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये 50% सवलत सुद्धा मिळणार आहे. याचबरोबर शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये 35.5% सूट सुद्धा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या या 10 जिल्ह्यातील एक महत्त्वाची अशी अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, कारण की हा अंतिम आणेवारी हा दुष्काळ जाहीर करण्याकरिता महत्त्वाचा ट्रिगर मानला जातो. अंतिम आणेवारी जर 50 पैशापेक्षा जर कमी आली तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.